गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे बारा मे आणि काल रात्री आमचा मुक्काम होता समाधान आश्रम सोलापूर इथं. एक हा लिंगायत समाजाचा आश्रम आहे आणि इथं एक संस्कार शिबिरसुद्धा चालू आहे. अत्यंत प्रसन्न असं वातावरण या आश्रमामध्ये आहे आणि या आश्रमामध्ये आमची निवासाची व्यवस्था होती. हे आहे मौनी बाबाचं मंदिर. या आश्रमामधून आता सकाळचे सव्वा सहा वाजलेत, थोडं लेट झालो आहे आणि सव्वा सहा वाजता आजच्या राईडला आम्ही सुरुवात करतोय. बाजूला लॉनसुद्धा आपण बघू शकता. तर अत्यंत चांगल्या आणि प्रसन्न वातावरणात आमची रात्र गेली आहे आणि आज आम्हाला पोहोचायचं आहे विजयपूर. विजयपूर या गावाचं अंतर आहे इथून शंभर किलोमीटर. शंभर शंभर किलोमीटरचे आम्ही टप्पे केले होते. त्यातला पुढचा आमचा मुक्कामाचा टप्पा असणार आहे विजयपूर आणि विजयपूरसाठी आम्ही आता या ठिकाणाहून रवाना होतो आहे. तर समाधान आश्रम, जर तुम्ही कधी सोलापूरला आला तर समाधान आश्रम नावाची खूप प्रसन्न अशी जागा आहे, हायवेच्या बाजूलाच आहे आणि तिथं आपण नक्की भेट द्या. अत्यंत आध्यात्मिक वातावरणामध्ये तुमचा दिवस जाईल. इथले जे महंत होते, इथले जे मुख्य ऋषी होते ते मौनी मौनात होते आणि मौनात त्यांनी अध्यात्माचा बराचसा अर्थ लोकांना समजावून सांगितला. तर हे आहे समाधान आश्रम आणि रात्रीचं जेवणसुद्धा आम्हाला अत्यंत सात्विक जेवण या ठिकाणी दिलं होतं. सत्तू आणि सोळा भाज्यांची भाज्या टाकून एकत्र केलेला भात, त्याचं नाव आम्ही विसरलो. तर हे असं सात्विक जेवण जेवण आम्ही समाधान आश्रमामध्ये झोप घेतली. रात्री इथं भरपूर पाऊस झाला होता. पावसाने आजचं वातावरणामध्ये खूपच थंडावा आहे. विदर्भामधून निघताना प्रचंड बे बेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं आणि त्या टेम्परेचरमधून आजचं टेम्परेचर एकवीस ते पंचवीसच्या दरम्यान आहे. असं जर दिवसभर राहिलं तर आजची राईड ही खूपच समाधानकारक होणार आहे. तर निघूया आपण पुढच्या राईडसाठी विजयपूरकडं. महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून आम्ही कर्नाटकमध्ये आज प्रवेश करणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ. तर आम्ही निघतानाच तिथले दोन तीन तरुण आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की ध्यान मंदिर बघूनच जा. काल जे तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं की हे लॉन आहे, परंतु वास्तविक ते लॉन नसून त्याच्या आतमध्ये भुयार आहे आणि त्या भुयारामध्ये एक छानसं ध्यान मंदिर बांधलेलं आहे. त्या ध्यान मंदिराच्या समोर योगा करण्यासाठी ही एक जागा आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की ध्यान मंदिराच्या समोर एक्झॅक्ट फरशा नुसतं ठेवलेले आहेत आणि ध्यान करण्यासाठी ही जागा आहे. इथले जे मुख्य पुजारी आहेत त्यांनी समाधान नावाने भारतामध्ये तीन आश्रम काढलेले आहेत. त्यापैकीच एक आश्रम सोलापूरला आहे, दुसरा गुलबर्गा कर्नाटक आणि तिसरा बँगलोरला आहे, असं तिथल्या लोकांकडून आम्हाला समजलं. खरं तर हे नाव समाधान का असा प्रश्न मी त्यांना विचारला की हा शब्द महाराष्ट्रीयन आहे का कन्नड आहे, तर त्यांनी सांगितले की हा महाराष्ट्रीयनच शब्द आहे आणि समाधान जो आपण मराठीत अर्थ आहे तोच की आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे समाधान. समाधानी वृत्ती जर असली तर माणसाच्या आयुष्यातली खूप सारी दुःख आधीच निघून जातात आणि त्या समाधानाची प्राप्ती व्हावी म्हणून बाबाजींनी हा आश्रम काढलेला आहे. त्यांचं नाव मी विसरलो, फोटोवरती लिहिलेलं होतं पण ते कन्नडमध्ये असल्यामुळं ते काही मला वाचता आलं नाही. तर ते जवळपास आज बेचाळीस वर्ष झाले ते मौनात आहेत. ते फक्त एक वर्षातून गुढीपाडव्याच्याच दिवशी फक्त बोलतात आणि भक्तांना आपला संदेश देतात. इतर वेळी ते कायम मौनात असतात आणि समाधानाचा संदेश ते त्यांच्या भक्तांना देत असतात. तर आपण ध्यान मंदिर उघडून ध्यान मंदिरामध्ये प्रवेश केला. पायऱ्या उतरत उतरत आपल्याला खाली यावं लागतं. एक भुयारासारखा रस्ता ध्यान मंदिरामध्ये जायला आहे. त्या ध्यान मंदिरामध्ये जमिनीच्या आतमध्ये असल्यामुळं नॅचरलीच आधीच थंडावा राहतो. आम्ही गेलो तेव्हा तिथं साफसफाईचं काम चालू होतं, परंतु ध्यान करण्याची आमची इच्छा असल्यामुळं आम्ही तिथंच एका कोपऱ्यामध्ये चटया टाकून थोडा वेळ ध्यानाला बसलो. खरं तर हे Cycling चा टूर म्हणजेच एक अखंड ध्यानाची प्रक्रिया आहे. स्वतःचीच स्वतःला ओळख व्हावी, बाकीचे जगाचे व्याप विसरून जावे आणि स्वतःच्या शरीराची, स्वतःच्या मानसिकतेची, स्वतःच्या मनस्थितीची स्वतःला ओळख व्हावी यासाठीच आम्ही हा सायकल टूर काढलेला आहे. तर या ध्यान मंदिरातून बाहेर आल्यानंतर समाधान आश्रमाचं एक छानसं चित्रण आपण केलं आहे आणि पुढच्या रस्त्याला लागलो.
सायकल आणू काय?
पुढच्या रस्त्याला लागल्यानंतर सोलापूर ते विजापूर या रस्त्यावर आपल्याला दिसते ती म्हणजे ऊस शेतीने समृद्ध झालेला शेतकरी. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना ऊसाची शेती आहे आणि ऊसाच्या शेतीने हा परिसर बऱ्यापैकी समृद्ध झालेला आहे. भर उन्हाळ्यातही दोन्ही बाजूंना हिरवळ दिसते आणि हे हिरवळ आपल्या मनाला निश्चितच सुखावून जाते. तर आम्ही पुढं पुढं निघत होतो. रस्ता अतिशय चांगला आहे. रस्त्याबद्दल तर आपल्या देशाचे माननीय परिवहन मंत्र्यांना धन्यवादच द्यायला पाहिजे. आणि याच रस्त्यामध्ये सायकलिस्ट वर्धन सर यांची भेट झाली. त्यांनी त्यांच्या फेसबुक लाईव्ह लाईव्हमध्ये करण्याची सुद्धा संधी दिली, त्यातसुद्धा मला बोलण्याची संधी दिली. ते एक सायकलिस्ट आहे आणि त्यांनी रेस अक्रॉस इंडिया ही तेरा दिवसात पूर्ण करून दाखवली आहे. सध्या ते रेस अक्रॉस इंडिया आठ दिवसात पूर्ण करायची यासाठी तयारी करत आहेत. तर त्यानंतर पुढं आल्यानंतर आम्हाला महाराष्ट्र आणि कर्नाटकची बॉर्डर असणारी ही भीमा नदी भेटली. अत्यंत विस्तृत पात्र आणि नजर जाईल तिकडे तेवढं पाणी असणारी ही भीमा नदी खरंच महाराष्ट्र आणि कर्नाटक दोन्ही राज्यांची शान आहे. हिच्या दोन्ही काठांवर जी शेती समृद्ध दिसते त्याचं सगळं श्रेय या भीमेला आहे, या भीमा नदीला आहे. भीमा नदी क्रॉस करून आम्ही पुढे निघालो कर्नाटककडं आणि तिथं आम्हाला तो बोर्ड दिसला, कर्नाटक welcome to Karnataka.
पाच ते सहा जिल्हे आणि आपलं महाराष्ट्र सोडून आम्ही कर्नाटकमध्ये प्रवेश केला. पुढे या रस रस्त्याने जाताना आणखी एक गोष्ट आमच्या लक्षात आली ती की हायवेच्या दोन्ही बाजूंना वड आणि पिंपळाची झाडं लावलेली आहेत. ही झाडं खूप मोठी आहेत आणि यांची खूप चांगली काळजी घेतलेली आहे. यांच्या बुंध्यांना काट्यासुद्धा बांधलेल्या आहेत आणि ही झाडं जर मोठी झालीच तर या रोडला एवढी शोभा येणार आहे आणि दोन्ही बाजूंना याची सावली राहणार आहे. आणि फक्त झाडं जगवायची म्हणून कुठलीही झाडं न जगवता यांनी आवर्जून वड आणि पिंपळाची झाडं लावली आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे. ही झाडं बघत बघत आम्ही पुढं निघालो आणि खरंच याबद्दल या कर्नाटक राज्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आणखी एक या कर्नाटकामध्ये एक गोष्ट दिसते, ती म्हणजे सजवलेले ट्रॅक्टर. इथे त्यावर ट्रॉलीची सुद्धा आलेली आहे. ट्रक ड्रायव्हर हे ट्रॅक्टर ड्रायव्हर एवढ्या मोठ्या आवाजात गाणे वाजवतात की बाजूच्या फ्लॅटमध्ये सुद्धा ऐकू येतं. आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर आपला हात करत ट्रॅक्टर ड्रायव्हर आपला हात करत पुढे निघाला होता. ऊस वाहतूक करणारा हे ट्रॅक्टर आहे आणि हे ट्रॅक्टर एवढ्या प्रेमाने एवढा खर्च करून सजवतात की जणू ते त्यांचं खूप मोठं वाहनच आहे. त्यानंतर पुढे आल्यानंतर एका ठिकाणी झाडांना खड्डे खोदलेले दिसले. इथे सुद्धा वडाची झाडं होती आणि वडाच्या झाडांची ही काळजी घेतलेली खरंच खूपच वाखाणण्याजोगी होती. खड्डे केलेले आहेत, त्याला भर लावलेली आहे आणि पाण्याने पूर्ण खड्डा ते लोक भरतात, जेणेकरून ते उन्हाळ्यात ती झाडं जगतील. आणि एवढी जर झाडांची काळजी घेतली वडाच्या झाडांची तर मात्र निश्चितच ही झाडं मोठी झाल्याशिवाय राहणार नाहीत. संध्याकाळी अंधार पडता पडता आमचं Vijapur शहरामध्ये आगमन झालं आणि इथं एका ठिकाणी अत्यंत राहण्याची चांगली व्यवस्था झाली आहे. ही आहेत आजच्या दिवसाची काही क्षणचित्रे. शिवलिंगेश्वर महादेव मंदिरामध्ये आमची आजची राहण्याची व्यवस्था आहे. तर असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडल्यास तर नक्की शेअर करा. धन्यवाद.